अशा पद्धतीचं खारं वांग बघितलं ना की लगेच तोंडाला पाणी सुटतं. खूप टेस्टी आणि झणझणीत असं इथे खारं वांग तयार होतं. जर आपण गावकडच्या पद्धतीनं बनवलं तर अगदी टेस्टी हे खारं वांगं लागतं. एकदा तरी या थंडीमध्ये अशा पद्धतीने खारं वांगं नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी हे तयार होतं. तर नमस्कार सर्वांना, sonali special dish या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण इथे बघतोय मस्तपैकी झणझणीत खारं वांगं. तर इथे खारं वांगं करण्यासाठी मी घेतलेलं आहे इथे मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, जवळपास अर्धा वाटी इथे शेंगदाणे आहेत, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आहे, 4 हिरव्या मिरच्या आहेत ते बारीक कट करून घेतलेले आहेत आणि 7 ते 8 इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी सोलून घेतलेल्या. व आता याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे अर्धा चमचा. व आता हे छान आपल्याला इथे हे मसाला इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर शेंगदाणे मी इथे कच्चेच वापरलेले आहेत, कारण तेलामध्ये गेल्याच्यानंतर शेंगदाणे पूर्ण तळून निघणार आहेत. हा कूट जो आहे, मसाला जो आहे तो पूर्णपणे तेलामध्ये तळून निघणार आहे, त्याच्यामुळे मी इथे सर्व जिन्नस जे आहे ते कच्चंच घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये पण तुम्ही इथे हा मसाला बनवू शकता, पण जे खलबत्त्यामध्ये याचं वाटण तयार होतं ना त्याची जी चव असते ती मिक्सरला अजिबात येत नाही. तर इथे असं ओबडधोबड मी इथे मसाला हा वाटून घेतलेला आहे. तर तुम्ही एकदा तरी असं खलबत्त्यामध्ये कुटून हा मसाला तयार करून एकदा तरी खारं वांगं बनवून बघा, खूप टेस्टी आणि चवदार इथे असं खारं वांगं तयार होतं. तर इथे मी वांगी घेतलेली आहेत, पाव किलो वांगी आहेत. तर ती स्वच्छ चिरून घ्यायची आहेत आणि नंतर थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहेत, जेणेकरून ती काळसर पडणार नाहीत. तर पूर्णपणे आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत की किडके आहेत किंवा नाहीत. अशा पद्धतीने त्याचे 4 भाग करून घेतलेले आहेत आणि आपण जो मसाला बनवलेला आहे तो याच्यामध्ये असा भरून घ्यायचा आहे. तर असं व्यवस्थित आपल्याला याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे आणि पूर्ण वांग असं लॉक करायचं आहे, जेणेकरून त्याच्या आतमधला जो मसाला आहे तो बाहेर येणार नाही आणि टेस्टी इथे आपलं खारं वांगा तयार होईल. तर ह्या खाऱ्या वांग्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, अगदी तेलामध्येच ही वांगी जी आहेत ते आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. तर आता सर्व जो मसाला आहे मी याच पद्धतीने ह्या पूर्ण वांग्यांमध्ये मी भरून घेतलेला आहे. तर आता इथे कढई ठेवलेली आहे मी, 5 ते 6 चमचे मी इथे तेल घेतलेले आहे. तेल थोडंसं जास्त लागतं आपल्याला, कारण आपण पूर्ण वांगी जे आहेत ते पाण्याचा वापर न करता पूर्ण तेलामध्ये शिजवू देणार आहोत. तर सर्व वांगी मी टाकून घेतलेली आहेत आणि 2-2 मिनिटाला आपल्याला याला चेक करायचं आहे, याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि परत 2 मिनिटांनी हा याच्यावरचं झाकण काढून परत आपल्याला ते खालतीवरती असं करायचं आहे, जेणेकरून पूर्ण बाजूने हे वांगं जे आहे ते शिजले जाईल, कच्चं वगैरे राहणार नाही.
तर अलटीपलटी करून आपल्याला असे 2-2 मिनटासाठी हे वांगं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, वांगं पटकन शिजलं जातं. त्याच्यामुळे 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि वांगे इथे मस्तपैकी छान शिजवून झालेले आहेत. वांगे पूर्णपणे शिजवून झाले की याच्यामध्ये मी टाकलेली आहे अर्धा चमचा कलरसाठी हळद पावडर टाकलेली आहे आणि जो मसाला मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला होता तो देखील याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. हळद व मसाला टाकल्याच्या नंतर 2 मिनटासाठीच फक्त आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. आणि वांगी आपल्याला खूप जास्त गाळ देखील होऊ द्यायचे नाही आहेत, अशी थोडंसं कच्चंच वांगे इथे छान लागतं. तर इथे आपली मस्तपैकी भाजी तयार आहे, खारं वांगं तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची झणझणीत खारे वांग्याची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा व पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.